नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मित्रांनो, प्रथमतः तर सर्वांची माफी मागतो, कारण आपले गेल्या 2 दिवसाचे एपिसोड पडलेले नाही, कारण की जरा माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ते व्हिडिओ बनवू नाही शकलो, त्याबद्दल माफी मागतो. पण आज आपण 8व्या दिवशी आपला 8वा भाग रिलीज करतोय. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. नवरात्र उत्सवाचा आज 8वा दिवस, त्याचबरोबर आपल्या सिरीज 9 दिवस 9 प्रेरणा याचा 8वा भाग. तर आज आपण भीकाजी कामा यांच्याबद्दल बोलणार आहोत. 1905 मध्ये प्लेगचा प्रादुर्भाव झाल्यावर भीकाजी कामा यांनी गरिबांना मदत करताना स्वतःही आजारी पडले. त्यांच्या आरोग्यासाठी त्यांना परदेशात पाठवण्यात आलं. तेथे गेल्यावर त्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचंड झटल्या. त्याने इंग्लंड, फ्रान्स, जर्मनीसारख्या देशात सभा परिषदांना हजेरी लावली. तेव्हा भारत अजून गुलाम होता आणि जगात फार कमी लोकांना भारताची खरी परिस्थिती माहिती होती. सन 1907 मध्ये जर्मनीतील एका शहरात आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद झाली होती. तेथे जगभरातील हजारो प्रतिनिधी जमले होते. मंचावर उभं राहून भीकाजी कामा यांनी जोरदार आवाजात म्हटलं, भारत आज गुलाम आहे, पण आम्ही भारतीय गप्प बसणार नाही. एक दिवस हा देश स्वातंत्र्य मिळवणारच. हे बोलून त्यांनी आपल्या ओढणी खालून तिरंग्यासारखा झेंडा काढला. तोच भारतीय ध्वजाचा पहिला आराखडा होता. त्यावर लिहिलं होतं, वंदे मातरम. सभागृहात एक क्षण शांतता पसरली. नंतर जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या क्षणी भारताचं स्वप्न जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. भीकाजी कामा यांना नंतर भारतीय ध्वजाची जननी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य परदेशात राहून स्वातंत्र्यासाठी वाहून घेतलं.